नमस्कार, आपण शिकणार आहोत चोवीसचा पाढा. चला तर मग शिकूया. चोवीस एके चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चोक शहाण्णव, चोवीस पंचे एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस, चोवीस सत्ते एकशे अडुसष्ट, चोवीस अठ्ठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस, चोवीस एके चोवीस, चोवीस दुणे अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चोक शहाण्णव, चोवीस पंचे एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस, चोवीस सत्ते एकशे अडुसष्ट, चोवीस अठ्ठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस.